नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ढेपेवाड्यात आम्ही आहोत कारण तुम्हाला कळलंच आहे, कारण अ, gharo ghari matichya chuli या मालिकेचं लॉन्च लॉन्च म्हणण्यापेक्षा पत्रकार परिषद, एकूणच आदरातिथ्य पत्रकारांचं आज इथे झालेलं आहे. म्हणजे जे नाव आहे त्याला एकदम साजेसं त्यांनी सगळी अरेंजमेंट केलेली आहे. Reshma आणि Sumeet माझ्यासोबत आहे. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you Deepali, thank you so much.
Thank you, thank you, thank you.
तर खूप छान दिसतंय कलर कॉम्बिनेशन आणि हे सगळं. Reshma, तुला विचारेन कारण अ, तुझ्यासाठी ही भूमिका आदर्श सुनेची जरी असली तरी हा पेहराव, असं सतत घुंगट डोक्यावर घेणं, हे आता Reshmaला किती सवय करावी लागते त्याच्यासाठी?
मला पहिल्याच दिवशी सवय झाली, लुक टेस्टच्या दिवशीच सवय झाली. हो ना, म्हणजे त्या जेव्हा आम्ही लुक टेस्ट केली मला असं प्रश्न पडला होता की असं हे टिपिकल हे कोण करतं, पण नंतर मला काही गोष्टी कळल्या की नाही, कथानकामध्ये असं आहे, कॅरेक्टर असं आहे, ते तुम्हाला एपिसोडमध्ये अर्थात पाहायला मिळेल. शिकलेली मुलगी आहे, डबल ग्रॅज्युएट झालेली मुलगी आहे, गोल्ड मेडलिस्ट मुलगी आहे, तरीसुद्धा ती का हा पर्याय चूज करते आणि ती आनंदाने करते जे करते ते, तिच्या कपड्यांपासनं ते कुटुंब सांभाळण्यापासनं. सो एक छान स्ट्रॉंग आणि कॉन्फिडंट कॅरेक्टर आहे माझं. अजिबात अ, डोक्यावर पदर आहे म्हणून मुळूमुळू करणारी हिरोईन आहे तर अजिबात असं नाही आहे.
ओके.
येस.
बरं Sumeet, अ, खरं तर आपण ह्याच्या आधी भूमिकेविषयी बोललो, पण फर्स्ट इम्प्रेशन काय होतं जेव्हा Reshma होती? कारण मी मगाशी जसं Reshma म्हणाली की एका रीलमध्ये मी तुम्हाला एकत्र पाहिलेलं, त्याच्यावर आम्हाला असं झालेलं हे दोघं कधी मित्रमैत्रिणी झाले किंवा काय ह्यांचं नवीन प्रोजेक्ट येतोय का, हे तेव्हा झालेलं. सो फर्स्ट इम्प्रेशन Reshmaबद्दलचं काय होतं आणि ती मैत्री कशी झाली?
खरं तर आमचे काही कॉमन फ्रेंड्स आहेत, त्यांच्याकडे आम्ही भेटलो होतो आणि अ, आम्ही एकमेकांना आमच्या कामाथ्रू ओळखत होतो. आणि अ, कधी जर काही इव्हेंट्स वगैरे आले, तिच्यासाठी काही विचारणं आलं आलं तर मी तिला फोन करायचो, मेसेज करायचो, ती मला काही इव्हेंट्स वगैरे आले तर सांगायचं. असं आमचं बोलणं असायचं, म्हणजे कामानिमित्त बोलणं व्हायचं. कधी असं आम्ही
किंवा आता हल्ली इंस्टाग्राम इतकं प्लॅटफॉर्म इझी गोईंग झालं ना, कुठलं रील आवडलं की आपण एक दहा मित्रांना सहज पाठवतो, किंवा Sumeetशी रिलेटेड किंवा बाळूमामाची तिने जो शो केला होता त्याच्याशी काही स्टोरी असेल किंवा त्याचं माझ्याबद्दल काही मीम असा आधी सिरियलचा, तर हे आमचं थोडंसं कनेक्ट म्हणजे फक्त टचमध्ये असणं.
हां सहज पाठवतो, तर ते मी पाठवायचो वगैरे असं व्हायचं. हम्म.
Sumeetच्या लग्नाचं इन्व्हिटेशन पण आलं होतं मला, ते अर्थात जाता नाही आलं, पण त्याच्यानंतर मी त्याला आमंत्रण दिलं होतं दोघांना, त्याला आणि त्याच्या बायकोला.
त्याच्यावर काही बोलायचं आहे Sumeet?
अजून अजून तो आला नाहीये, आता मीच सांगणार आहे मोनिकाला, आता आमचं कपल तू बोलव आणि आमचं काहीतरी भोजन कर.
नाही, काय आलं, आम्ही मध्ये आम्ही आम्ही मध्ये जायचं प्लॅन केला होता, पण त्यावेळेस ती लंडनला गेली होती म्हणून ते जायचं राहिलं. ज्यावेळेस आम्ही प्लॅन केलं होतं त्यावेळेस ती नव्हती, त्यामुळे त्यात आमची काही चुकी नाही आहे. पण ज्यावेळेस अ, Reshmaला पहिल्यांदा या लुकमध्ये आहे किंवा या लुकमध्ये नाही, या कॅरेक्टरमध्ये Reshma किंवा जानकी Reshma प्ले करते हे ज्यावेळेस मला कळालं त्यावेळेस खरंच खूप भारी वाटलं होतं. खरंच खूप एक्सायटेड होतो की हां,
ही, ही फिलिंग मला पण होती की Sumeet आहे, वाव असं झालं होतं मला.
आणि मला असं झालं, येस Reshma आहे त्यामुळं आता हे गाजणार, कमाल होणार, कारण आम्ही एकमेकांना ओळखायला लागलो होतो, आमची खूप चांगलं बॉन्डिंग झालं होतं तोपर्यंत.
कमालच होणार आहे. हो, बॉन्डिंग झालं होतं.
कारण आम्ही एकमेकांची कामं बघितली आहेत, एकमेकांना ओळखलं होतं, एकमेकांना भेटलो होतो.
आणि हल्ली म्हणतात ना ते वाईब मॅच होते अँड ऑल, सो तसं झालं होतं.
हां, ते झालं. तर अ, मला वाटलं होतं की अ, ये डेफिनेटली वर्क होगा आणि ते अ, मला जाणवलं सुद्धा केमिस्ट्री आमची अगदी पहिल्या दिवसापासून, पहिल्या सीनपासून.
या आमची केमिस्ट्री.
तर अ, कुठेच असं वाटलं नाही की आम्ही पहिल्यांदा एकत्र काम करतोय आणि अ, काहीतरी अ, नाही का असं वेगळं काही वाटलं नाही की नवीन नवखाच आहे, कोणतरी अनोळखी लोकांसोबत काम करतो.
हो, कारण करेक्ट आहे. कारण ना आमचा दहा वर्षाचा मुरलेला संसार आम्ही आम्हाला दाखवायचा आहे.
हम्म.
सो त्याप्रमाणे आमचं असं कुठेही लवीडवी आहे आणि आम्ही काही नवीन कपलच आहोत, नवीन प्रेमात पडलोय.
कुठेतरी आमचा जो प्रेम आहे ते इमॅच्युअर न वाटणं वगैरे ती जबाबदारी.
मॅच्युअर लव्ह स्टोरी, त्यातली मैत्री.
हां हां.
सो ते आम्हाला त्या गोष्टी आम्ही आधी ओळखत असल्यामुळे, तो बॉन्ड असल्यामुळे त्याची आम्हाला खरंच हेल्प झाली.
खूप हेल्प झाली.
हम्म.
पण मला असं वाटतं आज जे आपण ढेपेवाड्यात आलो आहोत, ही ही पण एक संस्कृती म्हणजे वाडा असू दे आणि ते तुमच्या सिरियलशी फार रिलेटेड आहे, एकत्र कुटुंब पद्धती. तुम्ही आता खरं तर अ, आपण हे आत्ताच्या जनरेशनचे आहोत, किती एकत्र कुटुंब पद्धती तुम्हाला तुमच्या रिअल आयुष्यामध्ये पाहायला मिळाली किंवा त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
हम्म.
खूप म्हणजे माझं पर्सनल कुटुंब एकत्र कुटुंब पद्धतीत आहे आणि हा पण हो म्हणजे अं, काका वगैरे कामानिमित्त पुण्यात आहेत, पण ज्यावेळेस ते गावी येतात.
अजून आहे. एकत्र कुटुंब म्हणजे प्रॉपर एकत्र राहतात रणदिव्यांसारखं.
हो हो, पण हां तसं नाही आहे, कारण रणदिवेंचं एकच कुटुंब आहे, म्हणजे एकच वडील आणि बाकी सगळे भावंड आहेत.
हां, तसं.
पण आता कामानिमित्त बाहेर गेलेत, पण जर कधी काही कार्यक्रम असेल किंवा उत्सव असेल गावामध्ये, अख्खं पुसावळे कुटुंब एकत्र येतं आणि ते कार्यक्रम साजरा करतं. कधी कोणी अडचणीत असेल, अडीअडचणीत असेल तर अख्खं पुसावळे कुटुंब त्या अडचणीत असलेल्या व्यक्तीसाठी धावून येतं. यापेक्षा यालाच तर एकत्र कुटुंब पद्धती म्हणतात. भले तुम्ही सोबत नाही राहत, पण मनाने तुम्ही एकत्र आहात.
हां, अ, मी लहान असतानाच एकत्र कुटुंब पद्धती, आम्ही सगळेच काका एकत्र राहायचो, काकांची मुलं असायची. सो आमचं बालपण एकत्र गेलं आहे भावंडांचं. पण नंतर अ, बाबांची बदली झाली, काकांची बदली झाली, मग आम्ही वेगवेगळे राहायला लागलो. शाळा कुठे कोणाच्या वेगळ्या, तर त्या पद्धतीने जे आम्ही वेगळे झालो तर वेगळे. आणि जसं gharoghari matichya chuli तुझ्याही घरात असेल दीपाली, प्रेक्षकांच्याही घरात, आमच्याही कधी ना कधी कोणाची कोणाशी मतभेद होत राहतात. पण आता आमची जी कन्झन जन जनरेशन आहे, जसं मी सुमितला पण म्हटलं, आम्ही एक्सायटेड असतो एकमेकांना भेटायला. कुछ हो गया तो चलो पार्टी करते, कुछ ल- लिया गाडी लिया तो मिलते हैं. ह्या सगळ्या झोनवर आपण मित्र झोन आता जास्त झाले आपले कझिन्स. कारण आपण आता बघितलं की यार, किंवा टी व्ही सिनेमांचा पण जसा प्रभाव पडतो, मला कायमच हम साथ साथ है, हम आपके है कौन बघून मला असं वाटतं माझी फॅमिली अशी असायला पाहिजे. या कळत्या वयात आपण बघतो आणि तेव्हा कुठेतरी फॅमिली वेगळी असायची. पण आता जी मी मोठी झाले तर आम्ही सगळे कनेक्टेड असतो आणि मला ती खूप सवय आहे. म्हणजे जरी अं, ह्याला सवय नसेल कॉन्टॅक्टमध्ये राहायची, पण मला सवय आहे, मी तशी आहे. मी चेक करणार की कुठे आहेस, काय करतोस, तुझं काय अपडेट आहे.
हम्म.
हा माझा स्वभाव आहे. तर त्यामुळे माझ्यात ते मला आवड असल्यामुळे माझ्यात ते आपोआप ग्रो झाले आणि आम्ही एकत्र येतो. पण येस, मी कुठेतरी एकत्र कुटुंब पद्धती मिस करते. तर मला असं वाटतं माझ्यासारख्याच खूप जणांच्या मनात असं असेल आणि ते मनातलं स्वप्न साकार आम्ही टी व्हीवर करणार आहोत, ह्या पडद्यावर करणार आहोत रणदिवेंच्या मार्फत. आणि I am sure म्हणजे आजही तू हम साथ साथ है वगैरे बघशील ना, आजही तुला तितकीच मजा येईल. आजही तू प्रत्येक सीन तेवढाच एन्जॉय करशील, आजही ते गाणं लागलं तरी तेवढंच एन्जॉय करशील. तर ही छाप आहे आणि कुठेतरी आपल्या प्रत्येकाला ते मनात असतं, कारण आपल्या तो मायेचा ओलावा अजून प्रत्येकाच्या मनात आहे. सो हे कुठेतरी लोप पावत आहे. त्यामुळे हा शो वर्क ह्यासाठी होणार आहे मला माहिती आहे, कारण प्रत्येकाच्या मनात हीच भावना आहे की यार सगळ्यांनी आनंदात गोडी गुलाबीत राहूया ना.
आणि अशी मल्टीस्टारर मालिका खरं तर फार कमी पाहायला मिळतात आणि आत्ता ही खूप मल्टीस्टार आणि माझ्या मते दिग्गज कलाकार आहे, म्हणजे नयनाताई असतील, सविताताई असतील, ह्या सगळ्या जणी आहेत.
हो हो हो
तुमचं एक बिहाइंड the set माझ्या मते एक छान गँग झाली असेल सगळी, म्हणजे गर्ल्स वर्सेस बॉईज म्हटलं तरी पण तुमची गँग मोठी आहे. सो आता असं काय
असं नाहीये खरं, असं नाहीये.
हां
आम्ही एकाच रूममध्ये पडीक असतो.
हां म्हणजे सीनच्या आधी आम्ही लिटरली अर्धा अर्धा तास सीन रिडिंगसाठी असेल किंवा रिहर्सल असेल, हां, सगळे तिथे असतो.
एकतर आमची एक रीडिंग रूम केली आम्ही सेटवर. आम्ही सगळे रेडी झालो की तिथेच येऊन बसतो, तिथेच गप्पा होतात, तिथेच डिस्कशन,
सीन वाचणं, सीन वाचून झालं की डिस्कशन असेल, गप्पा मारणं असेल, सगळं तिथेच होतं.
मजा मस्ती असेल कुणाच्या
त्यामुळे असं अजून अजून तरी ते झालं नाही आणि टचवूड तसं होऊ नये की गर्ल्स वर्सेस बॉय.
गर्ल म्हणजे मस्तीत म्हणते, हां नाही झालं.
कळलं कळलं, हां हां पण कारण काय आहे ना, अशा ह्याच्यात ना मग आमच्यासारख्या, म्हणजे आता मी नवरा आहे तर आता हिचा नवरा, तर ही म्हणणार माझी बाजू, मग ती आई आहे माझी, मग आई, सो तसं तसं म्हणतोय मी.
हां ओ हे घरचं आहे का सांग बरं.
हां. <laughs> नाही नाही अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही,
येतोय का?
हम्म, कसा तो हसतोय गोड.
<laughs> नाही, अजिबात नाही.
पण तुला माहिती का, Reshma जेव्हा को स्टार असते तेव्हा ती ते- तिचा जो को स्टार असतो त्याला प्रचंड छळते. छळते म्हणजे ती पार त्याला पिडून
दीपाली अनुभव
हो,
पिडते. तर तुझं सुरू झालंय का बुली करणं? Reshmaचं तर सुरू झालं आणि तुलाही सवय झाली त्याची?
ऑब्व्हियसली, कारण ती Reshma आहे दीपा. <laughs> तू काय विचारतेस, तिथे ऑप्शन नाहीये मला.
करून घ्यावी लागेल.
छळ, हा Reshma आहे, छळ ओके टिक मार्क, छळ. हा
ओके, हे पण ते पण ते पण सगळं ओके.
हे कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहून आले माझ्या. <laughs>
बापरे,
पण तुम्हाला आजचा अनुभव कदाचित वेगळा असेल. ह्याच्या आधी मालिकेचं प्रमोशन म्हणजे तुम्ही पत्रकारांचं एवढं आदरातिथ्य करताय किंवा आपण इथे आलोय, छान गप्पा गोष्टी होतात, असं ह्याच्या आधी कधी झालं नव्हतं आणि हीच आपुलकी माझ्या मते या निमित्ताने.
आणि आज आमच्यासाठी दिवस खूप मोठा आहे. एक एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमची मालिका इतक्या मोठ्या प्रमाणात लॉन्च होते.
खूप मोठा दिवस आहे. जसं तू म्हणालीस की मल्टी स्टारर मालिका खूप वर्षांनंतर येते
हां, येस, हो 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 आणि खूप मोठ्या प्रमाणात लॉन्चिंग होत आहे आणि त्याचं रिझन आहे आमच्या लग्नाचा दहावा वाढदिवस. आणि त्या सगळ्या अं, म्हणजे तुम्ही सगळे का कार्यक्रमात तुम्ही सगळेजण आला, हां, तर ऑब्व्हियसली ते मोठंच होणार होतं, ग्रँड होणार होतं आणि ते होत आहे.
आणि त्या कार्यक्रमासाठी एवढी मोठी मीडिया.
आणि तुमच्या लग्नाचा दहावा वाढदिवस हे तर आम्हाला आज पाहायला मिळालं. आता सेटवर आणि मालिकेची सुरुवात कशी होते हेही आम्हाला पाहायचं. एक ॲक्टही आम्ही खूप छान पाहिला Reshma. सो ही धमाल मस्ती आहे आणि माझ्या मते आत्ता मालिकेच्या पहिल्या एपिसोडपासून ते सुरू होईल आणि सेटवर आम्ही येऊच तेव्हा बाकीच्या गोष्टी आपण तिथे गप्पा गोष्टी करूच.
येस, तुला
<laughs> सो
नाही, आणि तुम्ही मालिकेचा पहिला एपिसोड बघा, तुम्हाला असं वाटेल की यार कधीही रात्र संपते आणि कधी दुसरा एपिसोड सुरू होतोय अशी.
यावंच लागणार आहे दीपाली, ऑप्शन नाही. आवडेल. म्हणजे आम्हाला सीन करताना इतकी मजा आली आहे.
हो, नक्की नक्कीच.
छान हलकं फुलकं मस्त रिलॅक्सिंग.
कुठेही तोच तोचपणा तुम्हाला अजिबात नाही वाटणार आणि कुठेही.
म्हणजे प्रेक्षकांना तोच प्रश्न असतो की पहिले एकत्र कुटुंब पद्धती दिसते आणि मग नंतर ट्रॅक चेंज केल्यावर मग ते पुन्हा घरफुटी होणं, ते ते असं कुठेतरी पाहायला मिळतो.
येस.
सो I hope तो तोच तोचपणा या मालिकेत आपल्याला पाहायला नाही.
अजिबात.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. बाकी आपण सेटवर भेटूच. Thank you.
Thank you, thank you, thank you, thank you so much.
Deepali, thank you so much.